फार चांगलं वाटलं मला की हा भारतातला सर्वात पहिला जो सार्वजनिक गणपती आहे तिथून सुरुवात झालेली आहे. भाऊसाहेब रंगारी ट्रस्टकडून ही सुरुवात झालेली आहे, त्यामध्ये मला हा मान दिला गेला. तर हे फार निश्चित चांगलं, मला खूपच आनंद झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही चोख बंदोबस्त लावत आहोत. यावर्षी प्रत्येक रस्त्याची आम्ही वेगळी मिटिंग घेणार आहे असं आमचं ठरलेलं आहे. नवीन अधिकारी सुद्धा इथं आम्हाला लाभलेले आहेत आणि ते जोमाने काम करतील.
काय सांगाल या निमित्तानं? आणि पोलिसांनी एक निर्णय घेतला, त्या निर्णयाला अनेक मंडळांनी पाठिंबा दिलाय, तो म्हणजे डीजे मुक्त गणेशोत्सव व्हावा, त्याबाबत काय सांगाल?
हा एक चांगला पुढाकार घेतलेला आहे त्यांनी. काय निर्बंध सुप्रीम कोर्टनेच लावलेले आहेत, तर ते पालन स्वतःहून स्वयं मंडळांनी केलं तर फारच चांगलं होईल. जसे की टाईमचा हे करणार, टाईमचे पालन करतील. परत काय असे जे मंडळ आहेत की बारा वाजता बारा वाजताचा जर टाईम झालेला असेल तर ते त्याच ठिकाणी गणपती तिथं सोडून जातात. तर हे कृपया करू नये आणि प्रोसेशन चालू राहू द्यावे हे माझी अपेक्षा आहे की त्यांनी ते तसं करतील. किंवा ते जर त्यांना जर बारा वाजता थांबायचंच असेल तरी मागचे गणपती मंडळांना तरी पुढं जावं जाऊ द्यावं आणि प्रोसेशन हे सुरळीत जावे असं त्यांनी करावं, हे आमचे आव्हान आहे त्यांना. तसं ते करतील असं मला खात्री आहे. त्या संदर्भात वेगळी मिटिंग घेणार आहेत, ज्यामध्ये माननीय सी पी साहेब, माननीय जॉईंट सी पी साहेब ते त्यांनी वेगळी सूचना देणार आहेत. तर हे जे स्टेप घेतलेले ते आम्ही वेलकमच करतो.
दरवर्षी मोठ्या संख्येने गणेश भक्त गणेशोत्सवात येत असतात. यावर्षीचं नियोजन कसं असणार आहे? पोलिसांच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे याचं नियोजन असणार आहे?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही चोख बंदोबस्त लावत आहोत. यावर्षी प्रत्येक रस्त्याची आम्ही वेगळी मिटिंग घेणार आहे असं आमचं ठरलेलं आहे. नवीन अधिकारी सुद्धा इथं आम्हाला लाभलेले आहेत आणि ते जोमाने काम करतील. जे काय आता डिसिजन होतील, अजून काही दिवस आहेत ते अजून प्लॅनिंग होत आहे आणि अजून पूर्वीसारखंच बंदोबस्त लागेल, पण त्यात अजून काय फाईन मागची जर काय चुका असतील तर ते आम्हाला दुरुस्त करून लावता येईल का एवढं बघण्यात येईल. ड्रोनचा बंदोबस्ताचा ड्रोनची परवानगी हे आमच्या माझ्या हातात नाही आहे. एस बी ते सेंट्रली डिसिजन होणार करण्यात येईल त्याला. आणि ड्रोनचे बंदोबस्ताचे ड्रोन तर पोलिसांचे असतील, इतरचा निर्णय घेण्यात येईल.
तर यावर्षी तुम्ही श्रीमंत Bhausaheb Rangari Ganpati ट्रस्टचा आज वासा पूजन झाला, त्याविषयी काय सांगाल? हजेरी लावली तुम्ही प्रमुख पाहुणे होता आजच्या या कार्यक्रमाचे.
हे फार चांगलं वाटलं मला की हा भारतातला सर्वात पहिला जो सार्वजनिक गणपती आहे तिथून सुरुवात झालेली आहे. भाऊसाहेब रंगारी ट्रस्टकडून ही सुरुवात झालेली आहे, त्यामध्ये मला हा मान दिला गेला. तर हे फार निश्चित चांगलं, मला खूपच आनंद झालेला आहे. आणि डिसिप्लिन जे ट्रस्ट आहे त्यामध्ये याला मला निश्चित आवडलेला आहे आणि हा मी मला एक मोठा मान दिला असं समजतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.